कित्येक वर्षांपासून कागदावरच असलेल्या ठाण्याच्या बहुचर्चित क्लस्टर योजनेचा शुभारंभ गेल्या वर्षी जून महिन्यात किसननगर इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला होता. सिडको ही घरं बांधत असून आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधीच सिडकोनं किसननगरमध्ये आणखीन तीन हजार आठशे तेहतीस घरं बांधण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यासाठी सिडको नऊशे बारा कोटी चोपन्न लाख रुपये खर्च करणार आहे. सनराईज इमारत कोसळून अठरा रहिवाशांचा बळी गेल्यानंतर ठाणे शहरात मोडकळीस आलेल्या धोकादायक अनधिकृत आणि अधिकृत इमारतींच्या सुनियोजित आणि संपूर्ण नागरी पायाभूत सुविधांसह पुनर्विकास व्हावा यासाठी एकूण पंचेचाळीस नागरी पुनरुत्थान आराखडे ठाणे महापालिकेनं तयार केलेत. तब्बल पंधराशे हेक्टर क्षेत्रावर ही योजना राबवण्यात येते. इतक्या मोठ्या क्षेत्रावर राबवण्यात येणारी पुनर्वसन आणि पुनर्विकासाची ही आशिया खंडातील पहिलीच योजना आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडून येतात त्यातील अत्यंत दाटीवाटीचं क्षेत्र असलेल्या किसननगर नागरी पुनरुत्थान आराखडा क्रमांक बारामधील नागरी पुनरुत्थान योजना क्रमांक एक आणि दोनचा शुभारंभ सहा जून दोन हजार तेवीस रोजी केला होता. या दोन्ही योजनात दहा हजारांवर घरांचं बांधकाम आणि परिसर विकास सिडको करणार आहे.